नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
जे आहेत आधी खंबीर राहिले पाहिजे पिलर. आणि वकालत जे कि हम जिसमें वकालत करते ना वो चार दीवारी के अंदर, लेकिन या समाज के अंदर जब हम वकालत करते ना यहाँ कोई दीवार नहीं है, वो तो चार दीवारी के अंदर करते. अरे ऐसे समाज की वकालत जो है तो ये बाहर करना चाहिए. तुम्हारी वकालत जो है अरे हम विधानसभा में करना चाहते हैं, हम तुम्हारी जो है तो लोकसभा में करना चाहते हैं. और हम बोले तो आप बहुजन समाज, ओबीसी समाज, तुम्हारे समाज का प्रतिनिधित्व वहां जाना चाहिए. इसको will power लगती, पॉलिटिकल will power. अरे मेरे से तो जो है ना, तो मैं दिल से हरा हुआ मुसाफिर नहीं हूं मैं. मेरा जमीर आज भी जिंदा है, मैं लाचार नहीं, मैं गुलाम नहीं हूं, मैं स्वाभिमानी हूं. और स्वाभिमानी लोग इस संघर्ष की भाषा समझते हैं, और जिनका स्वाभिमान मरा है वो लोग गुलाम है. हमारे जो लोग हैं औरों की रोटी बोटी खाते हैं, इसीलिए वो उनके विचार उनके दिमाग में फौजदार त्याच्यानुसार आपल्या माणसाला काय करतात, ते म्हणतो तू तिकडे सरक रे, वाद करू नको. म्हणजे बंधारा याचा जातो, वावर याचं जातं, मार हेव खातो आणि त्याला म्हणतो तू तिकडे सरक आणखी 4 फूट. म्हणून ही व्यवस्था जर बदलायची असेल तो पीएम भी लेंगे और डीएम भी लेंगे, पीएम सीएम लेंगे वोट से और डीएम एसपी लेंगे दिमाग से. म्हणून IAS IPS अधिकारी आमचे झाले पाहिजे आणि सीएम डीएम आम्ही बॅलेट पेपरच्या माध्यमातून, निवडणुकीच्या माध्यमातून आमचे झाले पाहिजे, तर या ठिकाणी आपल्याला न्याय. तर ही परिस्थिती जर आपल्याला बदलायची आहे तर ही संपूर्ण समाजाची लढाई आहे आणि संपूर्ण समाजानं ही लढाई व्यवस्था बदलण्यासाठी या चळवळीमध्ये यायला पाहिजे. आणि ही चळवळ आपली चालूच राहणार याच्यानंतर. या अगोदर बी करत होतो आपण आणि आताही करतो. आणि इथले जी पुढारी आहे आपल्या काही ओबीसी समाजाची,
पण तुम्ही 2-3 महिन्या पहिले चक्कर चालू करून द्यायला पाहिजे.
हे पितूर आहे. अगोदर येत होतो मी भगवानरावला बऱ्याच वेळेस मी बोललो की बा या ठिकाणी इथं मीटिंग घ्या. मिस्टर शंकर आपले भुते साहेबाला बी मी बऱ्याच वेळेस बोललो, ते हाव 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 म्हणून ते बराच वेळ गेला त्याच्यामध्ये, मधामध्ये कोरोना गेला बरं का.
उशीर आले तुम्ही, लेट आले. धनाचा मक्का निब्बर झाली, खत टाकल्यावर तिला फायदा होणार नाही ना.
2-4-5 वर्ष
नाही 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 नाही, तुमचं म्हणणं, अहो तुमचं म्हणणं बरोबर आहे, परंतु जमीन जी आहे तर जमीन आपल्याला आधी तयार करावी लागेल ना आणि मग पेरावं लागेल.
मक्का कवळी पाहिजे. खत टाकल्यावर दाणे मोठा होता.
आता आपली जमीन कशी, जर बंजर जमीन आहे, मग आपल्याला त्याच्यात मेहनत घ्यावं लागेल ना, जमीन बी पाहणं पडत.
जमीन पाहणं पडत बरोबर का नाही? 4-5 महिन्या जमीन तर पाहणं पडून घ्यायचं.
हा नाही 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 नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे, परंतु आपण जे वर्षभर जी मेहनत करतो, जर आपण त्याच्यामध्ये पेरणी केली पाहिजे किंवा जो अभ्यास करतो तर परीक्षा दिली पाहिजे.
हा, त्या हिशोबाने आत पेरणं पडन. ते जमीनच्या हिशोबाने आत पेरणं पडन.
आणि जर वर्षभर अभ्यास केला परीक्षाच नाही दिली तर मग आपली मेहनत वाया जाईल ना. आणि त्याच्यामुळं सतत जे गोष्टी जे बाबा आहे, यांच्यासारखे वयस्कर बाबा आहे, ज्येष्ठ नागरिक आहे, या लोकांना फार मोठा अनुभव आहे, परंतु त्यांनी तो जर वापरला परिवर्तन होऊ शकतं.
पुढे लेट झाल्या.
नाही, अजूनही काही उशीर नाही, काहीच उशीर नाही, काहीच उशीर नाही अजूनही. हा.
आपल्या घरात, आपल्या हे बघा, प्रत्येक उमेदवार किंवा प्रत्येक माणूस प्रत्येक माणसाजवळ जात नसतो. आता कसं आहे, सोशल मीडिया आहे, नेटवर्किंग आहे, सगळं याच्या माध्यमातून लोक जागरूक झाले. अहो, जे जागरूक लोक असतात त्या ते कधी उमेदवार बी नाही पाहायला हो. तो कल्याण काळे नावाचा माणूस आला तर काही लोकांना त्याचं तोंड पाहिलं नाही, तरी लोकांनी त्याला मतं दिली. हा, तकलीफ उद्या, परंतु तुम्ही उमेदवार नाही तर तुम्हाला विचार धारा पाहिला, त्याला परिवर्तन त्याला करायचंय, मग त्याला तुम्हाला तोंड पाहायची गरज नाही. तुम्हाला जर असं वाटत असेल की बाबा हा उमेदवार माझ्यासाठी योग्य नाहीये, तर त्याला वोट करू नका. तुम्हाला जर वाटत असेल तो योग्य आहे, तुम्ही त्याला करा. आणि प्रत्येक उमेदवाराला त्याचं त्याचं डिक्लेरेशन सांगण्याचा त्याला अधिकार आहे लोकशाहीमध्ये.
हा, मग हे लाखात नाही कोटीतलं बोलले तुम्ही. आणि तुम्ही म्हणता मक्का निब्बर झाली, खत टाकून काय फायदा? अहो, एका मिनिटात मंदिरातली मूर्ती बदलू शकता.
चालेल, ठीक आहे.
तुम्हाला ज्यांनी पैसे दिले ना, तुम्ही त्यांनाच मतदान करा.
हां,
ज्या घरामध्ये पैसे घेऊन मतं विकले जातात ना, त्या घरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो शोभत नाही.
मत विकली त्या घरात डॉक्टर बाबा.
तेवढा फोटो तो मला द्या आणि हा त्याचे जे काही पैसे होतील ना, मी ते तुम्हाला देऊन टाकेल.
हां,
फक्त हा फोटो मला द्या.
नाही नाही नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आमचा जीव की प्राण आहे. त्यांचा फोटो मी तुम्हाला देणार नाही. चुकलं माझं, माफ करा मला. मला कळालं, माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली.
हे घ्या.
हे पैसे नको मला. हे असले पैसे तुम्ही घरात आणू नका. माझे लेकरं उपाशी राहिले तरी चालतील, काही नसलं तरी पाणी पिऊन दिवस काढू आम्ही, पण बाबासाहेब मला बेईमान होणार नाही.
तुम्हाला राईट.
बाबासाहेब.
काका,
आपला मताधिकार म्हणजे आपला स्वाभिमान आहे.
आपला मताधिकार म्हणजे आपला स्वाभिमान आहे.
आपल्या लेकीबाळीचा इज्जतीला आपण जसं जपतो ना,
आपल्या लेकीबाळीची इज्जत आपण जशी सांभाळतो ना, तसं तसं आपला मताधिकार सांभाळला पाहिजे.
तसं आपला मताधिकार सांभाळा. आणि काका, जो समाज विकतो ना,
आणि काका, जो समाज विकल्या जातो ना, त्या समाजाची नेते सुद्धा विकल्या जातात आणि हळूहळू तो समाज गुलामगिरीकडे जातो.
त्या समाजाचा नेतृत्व आणि तो समाज हळूहळू, म्हणून आपल्या मताला जपा,
म्हणून आपल्या मताला जपा, विकू नका.
विकू नका. बरं झालं साहेब तुम्ही आले,
बरं झालं साहेब तुम्ही आलात.
आमचे डोळे.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.